चला, नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण चिवडा बनवणार आहे दिवाळीचा, चुरमुऱ्यांचा. तर चला बघूया. तर इथे एक मिनिट, हे पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकलं. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला किंचितशी मी हळद टाकणार आहे. साधारणतः अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत मी आणि थोडीशी हळद टाकून त्यातले मी एवढे बघा, हे बघा, एवढे थोडेसे आपल्याला हे पिवळ्या कलरचे करून घ्यायचे आहेत मुरमुरे. त्यामुळे मी ते तेल ठेवलेलं आहे गरम करून. आता आपल्याला थोडंसं त्याला कलर येईपर्यंत हलवायचं आहे, जेणेकरून मुरमुरे आपले छान हे होतील. तर हे आपले झालेले आहे. हे बघा, इथं तेल गरम केलेले आहे मी. आता या तेलामध्ये आपण ही मोहरी टाकलेली आहे. प्रत्येक म्हणजे वेगवेगळं तळून घेत नाही आहे, माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे, त्याच्यामुळं जे आहे ते ना एकदाच एकाच तेलामध्ये मी सगळं परतून घेते. आणि हा मागच्या वेळेस जेव्हा मी चिवडा बनवला होता तेव्हा माझ्या ऑफिसमध्ये खूप लोकांना आवडलेला होता. त्यांचे आवर्जून होतं की मॅडम ह्याची एक रेसिपी बनवा, म्हणून आज मी याची रेसिपी बनवत आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकूया हे शेंगदाणे. आणि शेंगदाणे हे तोपर्यंत तेलामध्ये तडकतील, त्यामुळे आपण काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही, तर ते लालसर होतच राहते. गॅस हा फक्त स्लो ठेवायचा. त्यानंतर आपण मिरची टाकणार आहे. बघा, मिरची थोडी तडकते, मिरची तशी तडकलं जाईल, कलर बदललेला आहे. त्यानंतर आपण डाळी टाकायची, डाळी घेतलेली आहे. गॅस स्लो ठेवायचा म्हणजे करपणार नाही याची दक्षता घ्यायची. डाळी ही लाल होती. आणि त्यानंतर घेतलेली ते खोबरे, खोबरे लगेच लाल होते, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचं खोबरे. त्यानंतर हे घ्यायचे आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता उडतो, थोडी काळजी घ्यायची, करत असताना. त्यानंतर आहे लसूण. हा लसूण जो आहे तो अख्खा घेतलेला आहे आणि जस्ट त्याच्यावर थोडंसं असं साल काढलेलं आहे. हा लसूण फुटतो, त्याच्यामुळं हा लसूण टाकायचा. थोडा वेळच आपण तेलामध्ये परतायचा आहे आणि गॅस हा बंद केला तरी चालेल थोडा वेळ, कारण हे ॲटोमॅटिक लालसर होणार आहे, गरम तेल आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, तर टाकूया. खोबरं जास्त लालसर झालं ना मला म्हणजे आवडत नाही, त्यामुळे इतकं लाल नाही होऊ दिलेलं मी. तर हे त्या फोडणीमध्ये होत राहतं. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे कोथिंबीर. कोथिंबीर घेतलेली आहे. याच्यामध्ये बघा लालसरपणा पूर्णपणे आलेला आहे. पूर्ण लाल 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 झालेला आहे, पण याची लांब दिसत नाही, पण हे जवळनं बघितल्यानंतर पूर्ण लाल झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेलं आहे तीळ, थोडेसे घेतलेले आहे, तीळ छान लागतात, तीळ घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे, आपण आधी म्हणजे चुरमुरे काही पिवळे करून घेतलेले आहेत, त्यामुळे मी इथे एकच चमचा हळद वापरते. आणि मिरची पावडर ही आपल्या टेस्टनुसार वापरायची, म्हणजे कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला कमी तिखट आवडतं. तर इथे मी 2 चमचे थोडंसं कमी हे मिरची पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला वापरायचा आहे रामबंधू चिवडा मसाला. हा पूर्ण वापरणार नाही, कारण आपण एवढे चुरमुरे घेतलेले नाही. साधारणतः अर्धा किलोच्या आसपास घेतलेले आहेत, त्याच्यामुळे इथे मी रामबंधू चिवडा मसाला हा म्हणजे एक 2 चमचे वापरणार आहे. रामबंधू चिवडा मसाला घेतलेला आहे. जास्त तेज नाही छान लागत, तेजमध्ये भडंग असतं ते छान लागतं. आपल्याला म्हणजे मुलांनाही खाता यावा आणि सगळ्यांना खाता यावा अशा प्रकारे आपण हे बनवत आहोत. एकदम लाल लाल झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठही घालायचं आहे. थोडंसं मसाला घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. तोपर्यंत हा गॅस हा मी स्लो ठेवलेला आहे आणि पूर्ण आपलं म्हणजे फोडणी तयार झालेली आहे. आणि 1 चमचा मी मीठ घेतलेले आहे चवीनुसार. तर शेवटी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर राहिलेली आहे माझ्याकडनं, कोथिंबीर जरी टाकली तरी चालते. आणि आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदम म्हणजे फोडणी तर खूप छान दिसते. तर हा आपली चिवड्याची फोडणी तयार झालेली. हे असं इथे आपलं तयार झालेली आहे फोडणी. तर आता आपण चिवडा चुरमुऱ्यांमध्ये टाकायचे. हे बघा, आपण चुरमुरे घेतलेले आहेत मोठे परत, आणि जे पिवळे केलेले आहेत ते चुरमुरे एक या साईडला ठेवलेले आहेत. हे बघा, इथे ठेवलेले आहेत, थोडंसं दिसत नाही. तर आता आपल्याला ही फोडणी ह्याच्यामध्ये टाकायची आहे. ही फोडणी पहिली आपण इथं टाकून घेऊया. इथे धरावं मावशी असं जे दिसावं असं. हे आता आपण त्याच्यामध्ये टाकूया सगळं फोडणी, आणि नंतर हे आपल्याला चुरमुरे मिक्स करून घ्यायचे. याच कढईमध्ये आपण हे थोडेसे चुरमुरे थोडेसे टाकून घेऊन परत हे मिक्स करून याच्यात मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पर्यंत आपण हे सगळं मिक्स करूया. पेपरवरती टाकलेले आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा, मिक्स केलेलं आहे बऱ्यापैकी. हे मुरमुरे आपण याच्यामध्ये टाकूया. चिवडा तयार झालेला आहे, बघा दिसतोय का, पूर्ण सगळं तयार झालेला आहे. आता आपण चिवडा टेस्ट करून बघूया. एकदम छान झालेला आहे, क्रिस्पी. पण आता हे गरम आहे, त्यामुळे गरम गरम नाही भरायचं डब्यामध्ये. थंड झाल्यानंतर कॅरीबॅगमध्ये काढून ठेवायचा. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन आलेले असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.